98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन नवी दिल्लीत उत्साहात संपन्न. नवी दिल्ली विज्ञान भवन येथे 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले आणि मराठी भाषेच्या समृद्ध वारशाचा गौरव करताना पंतप्रधानांनी मराठीतून स्वागत करून मराठी भाषेवरील आपले प्रेम व्यक्त केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, स्वागताध्यक्ष शरद पवार, संमेलनाध्यक्ष डॉक्टर तारा भवाळकर आदी मान्यवर या सोहळ्यास उपस्थित होते. पंतप्रधान मोदी यांनी मराठी भाषेच्या सांस्कृतिक आणि सामाजिक योगदानाचा उल्लेख करत मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याचे समाधान व्यक्त केलं आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि संतांच्या योगदानाची आठवण करून देत मराठीच्या अभिमानासह पुढे जाण्याचे महत्त्व सांगितले. संमेलनाध्यक्ष डॉक्टर तारा भवाळकर यांनी भाषा टिकवण्यासाठी ती बोलली पाहिजे असा संदेश दिला आहे. स्वागताध्यक्ष शरद पवार यांनी नव्या पिढीला साहित्याशी जोडण्यासाठी आधुनिक माध्यमांचा वापर करण्याचे आवाहन केलं. संमेलनाच्या निमित्ताने मराठी भाषा आणि साहित्याच्या संवर्धनावर विचारमंथन झाले. या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन, नवकार मंत्राने झाली. शमीमा अख्तर यांनी महाराष्ट्र गीत सादर केले, तर पसायदानाने संमेलनाचा समारोप झाला. संमेलनास अनेक केंद्रीय मंत्री, साहित्यिक आणि मान्यवर उपस्थित होते.